तर हाय मित्रांनो, तर कशा आहात? आहे सगळे ठीक असतान. तर स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आता सध्या आम्ही इथं आलतो बघा व्हिडिओ काढायला.
बोरवनाथ आहे ती. बोरनाथाचं मंदिर आहे.
इथं मंदिरात आलतो बघा व्हिडिओ काढायला. तर व्हिडिओ काढला तर आणि आता चाललो बघा डान्स क्लासला. तर आज डान्स क्लासमध्ये आम्ही आज व्हिडिओ काढणार आहे बघा. तर चला बघा, लय दमले बघा, लय पळावले बघा.
लोकेशन बिकेशन दाखव.
हे लोकेशन कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. आता लय लांब गेलं तिकडं, इकडं बी आहे बघा.
आजच्या गाडीवर.
चला जाऊ, उशीर झाला लय. धरा प्रथमेश, चालूच आहे.
तर चला आपण जाऊ आता डान्स क्लासला. मॅडम डान्स क्लास लावलाय आणि आता सध्या इथं बोरवलनाथ रील बनवलं. हे काही बोरवलनाथचं मंदिर आहे, इथं रील बनवलं. मस्त लोकेशन आहे बरं का. चल पुढं.
वाटतंय का मला? नाही गावात स्ट्रॉंग. मी क्लासमध्ये बघा, क्लास सुटलाय, आता मी चालले बघा घरी. आणि हे आहेत बघा आमचे डान्स टीचर सर. तर सर, तुमचं नाव सांगा आणि क्लास कुठे ते.
हाय, माझं नाव रॉबिन आहे. मी पुण्यामध्ये राहतो. माझे क्लासेस केडगाव, पारगाव आणि यवतमध्ये आहे आणि आत्ताच यांनी आपल्या क्लासला जॉईन केलेलं आहे. लवकरच आम्ही सोबतच येत आहोत तुमच्या मनोरंजनासाठी. Thank you.
मागे बघी आता क्लास मधून आले बघा बाहेर. आता चाललो आम्ही घरी. घरी चालले बघा. तर उद्या मी क्लासला यायचंय बघा. हे करता माझा हात लय दुखतोय, कसं काय काय नाही हवाला. आमचा प्रथमेश आला. ये माझा बॉडीगार्ड है, मैं इसके साथ ही कहाँ भी जाती हूँ. चलो घर. है हमारी मैना, इसको लेकर हम जाने वाले हैं घर को.
मी काय म्हणलं माहिती का?
काय म्हणलं?
हा, सगळे असं पण ब्लॉग घ्यायचे, कंटिन्यू ब्लॉग करा. इथं आला का?
हो गाईज, मला ना सगळ्यांच्या समोर बोलायला लय लाज वाटतं. उद्याच्याला मला सगळ्यांच्या समोर ब्लॉग घ्यायचा बघा, असं आमच्या सरांनी सांगितलं बघा आणि आमचे प्रथमेश बी म्हणतात बघा. चला बघू आता उद्याची बात उद्या. ही बघा आता. दादा, हे कोणचं गाव आहे रे? केडगाव चौफुला. बघू शकता दुकान वगैरे. तर आपला ब्लॉग इथंच एंड करते मी. लई मोठा व्हायला लागला. तर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि जे नवीन असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. आणि उद्याच्या ब्लॉगसाठी कोण कोण एक्सायटेड आहे ते बी कमेंट करून सांगा. चला जाऊया.